माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, महाशिवरात्र कालच संपलेली आहे आणि उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या अनेक भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअसचे तापमानाचे प्रमाण हे ओलांडून आता 40च्या अंशाच्या सेल्सिअसकडे वळायला आणि झेपावण्यासाठी सज्ज आहे. आता आपण मागेच बोललो होतो की उन्हाळी भाजीपाला आणि त्याच्यामध्ये उन्हाळी मेथीची लागवड आपण शेतकऱ्यांनी, कमी अल्पभूधारक शेतकऱ्यांनी आणि यातून पैसे कसे कमवायचे यावर आपण चिंतन करणार आहोत. तर मित्र हो, साधारण 2 ते 5-5 गुंठ्याचे असे 8-8 दिवसाच्या यांनी किंवा 6-6 दिवसाच्या अंतराने जर प्लॉट 2-4 केले 10 गुंठ्यामध्ये तर आपल्याला एकरी साधारण एक 40 किलोचं एक पोतं किंवा थोडे अजून कमी जास्त ही याची साधारण सपाट वाफे करून जर्मेटरमध्ये 2 तास भिजवून हे उपसून प्लास्टिकच्या कागदावर वाळवलं आणि वाफे तयार करून याच्यामध्ये शक्यतो नांगरट करायची नसते मेथीला आणि धनेला. तर मेथीला साधारण रोटर मारला किंवा नुसतं वखर पाळी मारली म्हणजे जमीन भुसभुशीत होते. त्यात एक साधारण एकरी 1 ते 2 पोते कल्पतरू टाकायचं 50 किलोच्या. आणि जर्मेटरची प्रक्रिया नेहमीसारखीच आहे, त्यामुळे मी त्याबद्दल काही सांगत नाही. वाटलं तर प्रिझम टाका, म्हणजे काय होईल की उन्हाने झाडं मरणार नाहीत आणि त्याची जी त्याला विल्ट म्हणतात, अधिक अधिक तापमानामध्ये काय असतं की रात्री गारवा असतो आणि दुपारी कडक ऊन असतं आणि म्हणून कडक उन्हाचं पाणी कधी द्यायचं नाही. मेथीला पाणी फोकायचं. साधारण मी सांगितलं की एकरी 40 किलो बी लागतं आणि एका पोत्याला 1 लिटर जर्मेटर आणि प्रिझम अर्धा लिटर टाकून साधारण 30-40 लिटर पाण्यामध्ये हे चांगलं भिजवून घ्यायचं 2-4 तास आणि व्यवस्थित वाळल्यावर छानपैकी फोकायचं आणि पाणी लगेच द्यायचं. पेरताना कोरडंच पेरायचं, दताळ्याने हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर लगेच पाणी द्यायचं. पाणी दिलं म्हणजे मीडियम पाणी द्यायचं की साधारण ही मेथी आपल्या तंत्रज्ञानाने आलेली चौथ्या ते 5व्या दिवशी डोकं वर काढते, म्हणजे याला उगवून येते. हे पारंपरिक पद्धतीने 8 दिवस लागतात आणि काही वेळेस उगवण कमी असते, या पद्धतीने उगवण उत्तम होते. अशा रीतीने आपण साधारण अतिकडक ऊन असेल तर पहाटे 9च्या आत पाणी द्यायचं. साधारण 4 ते 6 दिवसांनी मध्यम पाणी देत राहायचं, अति पाणी द्यायचं नाही. परंतु चुकून जर पाणी जास्त झालं तर जर्मेटर ते सहन करू शकतं आणि आपल्या सप्तामृतातलं जर्मेटर, थ्रायवर आणि क्रॉप शायनर एवढेच आपल्याला स्प्रे करायचं आहे. आणि याचं प्रमाण पहिल्या 10 दिवसामध्ये 250 मिलीचा एक डोस घ्यायचा आहे आणि हा 100 लिटरमध्ये आहे, तर त्याप्रमाणे आपलं जसं क्षेत्र असेल तर पंपावर जर आपण केलं तर एका लिटरला 2.5 मिली ह्या करायचा, म्हणजे 10 लिटरला 25-25 मिलीचा डोस जर्मिनेटर, थ्रायवर आणि क्रॉपशायनर घ्यायचा आहे. आणि अळीचं कीड पडण्याची शक्यता कमीच आहे आणि जर पडलं तर प्रोटेक्टंट जे आहे ते एका पंपाला 3 ते 3.5 किंवा 5 ग्रामपर्यंत प्रोटेक्टंटची हे जे ओलं करून घ्यायचं, म्हणजे भिजवायचं तास 2 तासांनी त्यातला जो अर्क आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा. अशा पद्धतीने आपण 3 फवारे जर केले तर साधारण 21 दिवसामध्ये आपल्याला कोथिंबीर काढता येते. याला रासायनिक कोथिंबीर खत वापरायची गरज नाही, इतर कीटकनाशक वापरायची गरज नाही, कारण मेथी ही अतिशय कडसर जरी असली तरी ती उत्तम गुणकारी आयुरारोग्याला, मधुमेहांना अतिशय उत्तम अशी भाजी आहे. याच्यामध्ये अनेक मूल्यवर्धन करता येतं. मेथीचे पराठे करता येतात, मेथीचे भाजी कोरडी करता येते, मेथीची ओली भाजी खाता येते, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, चपातीबरोबर चालते आणि ही ताकद येते. नंतर यांनी तुमचे सांधेदुखी थांबते. नंतर काही वयस्कर लोकांनी रात्री मेथीचे 2 चमचे पाण्यात अर्ध्या कपात भिजवून त्याचं पाणी सकाळी अर्क म्हणून प्यायलं तर त्यांना ऐकण्याचा जो त्रास आहे तो कमी होतो. अशा अनेक फायदे आहेत. तर याचं पारंपरिक पद्धतीने साधारण 100पासून गुंठ्यामध्ये 200पर्यंत मेथीच्या गड्ड्या येतात, परंतु आपल्या पद्धतीने जर केलं तर एका एकरामध्ये 40,000 43,560 फुटाचा एकर असतो, पण 40,000 फुटात जर आपण पाहिलं तर किती परिस्थिती वेगळी असली तर एका एकरामध्ये 20 ते 25,000 गड्ड्या होतात. म्हणजे गुंठ्याला साधारण 500 गड्डी आपल्याला मिळू शकते आणि 5 रुपयाप्रमाणे गड्डी ही उन्हाळ्यामध्ये तर हमखास जातेच, पण जेव्हा थंडी असते आणि ज्यावेळेस अतिकडक ऊन असतं आणि संक्रांतीची अक्षयतृतीयेच्या अगोदर 8 दिवस आणि अक्षयतृतीयानंतर 8 दिवस मेथी जर टाकली, तसंच आपल्याला जर याच मेथीबद्दल मी का बोलतो आहे तर आपल्याला पितृपंधरवड्यामध्ये 8 दिवस आणि परत पितृपंधरवडा झाल्यानंतर 8 दिवस जर मेथी टाकली तर ती पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला कार्यक्रमामध्ये लागते आणि त्यावेळेस मेथीला भाव सापडतो. अशा पद्धतीने 21 ते 23 दिवसामध्ये म्हणजे महिन्यामध्ये आपल्याला 20,000 गड्ड्या जर मिळाल्या, समजा 20,000 गड्ड्या मिळाल्या, समजा 10,000 गड्ड्या मिळाल्या आणि 5 रुपयाला गड्डी गेली तर आपल्याला एकरी 50,000, म्हणजे एकरी 50,000 म्हणजे 40 गुंठ्याचा एकर होतो. तर एक 40 गुंठ्याचा म्हणजे साधारण 1,500 रुपये आपल्या 1.5 ते 2,000 रुपये गुंठ्याला 21 दिवसांनी मिळतात. घरची आयुर्वेदिक सेंद्रिय उपयुक्त रोगमुक्त अशी भाजी अतिशय चविष्ट आणि शिवाय आपण सेंद्रिय आणि बिनविषारी खाल्ल्याने आपल्याला रोगापासून मुक्तता मिळते. आपण आरोग्यावर होता, आपले हाडं सांधे दुखत नाहीत, आर्थरायटिसचा त्रास कमी होऊ शकतो, डोळ्याला थोडी तेजी येते, भूक लागते, ताप कमी होतो, डोकेदुखी कमी होते, असे अनेक आजार याच्यावर आपण मात करू शकतो. आणि मी इथे या संदर्भामध्ये थांबतो. आता या इथे मी सांगण्याचा असा उद्देश आहे की साधारण हे जवळजवळ 1.5 ते 2 गुंठ्याचं क्षेत्र आहे. आता प्रत्येक सोसायटीमध्ये तालुका प्लेस असेल तिथे छोटे बंगले असतात, त्याला परस असतो आणि समोर पुढे मैदान असतं. तर आपल्याला या मेथीचा आणि याच्यामध्ये आपल्याला 2-2 3-3 वाफे असे जर टाकले तर आपल्याला मेथी, नंतर धना, कोथिंबीरचे गड्डे आपल्याला माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये 5 रुपयाला एक काडी किंवा 2 काड्या मिळतात. गड्डी जी असते ती नाशिकची मोठी गड्डी असते ती 30 रुपयापासून 50 रुपयाला गड्डी होते ऐन उन्हाळ्यामध्ये, म्हणजे आता आलाच मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये फार जूनचा शेवट अपेक्षापर्यंत 50-60 रुपयाला. आणि आपली जी पुणेरी गड्डी असते ती निम्मी असते, ती 25 रुपयाच्या खाली कधीच मिळत नाही आणि 5 रुपयाला कोणी कोथिंबीर देत नाही. तेव्हा मेथी, कोथिंबीर, नंतर अशा छोट्या भाजीपाला ह्या आपण कुंडीत किंवा अशा न करता तालुका प्लेस, जिल्हा प्लेस ज्यांची स्वतःची सोसायटी आहेत, कमीत कमी पुण्यामध्ये जवळजवळ 50,000 सोसायटी आहेत पिंपरी चिंचवड आणि पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये. तर इथे आपण मी सांगितल्याप्रमाणे सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला पिकवता येईल. आज आपण मेथीवर बोललो, नंतर काही दिवसांनी मी कोथिंबीरवर बोलेल आणि मग तुम्हाला वांगी, मिरची, टोमॅटो, कांद्याची पात, कारण आषाढ महिन्यामध्ये कांद्याची पात 6 ते 10 कांद्याच्या पातीला 5 रुपयाला मिळणारी कांद्याची पात ही 34 रुपयापर्यंत जाते किंवा 24 रुपयाला जाते. तेव्हा आपण याविषयी परत बोलूया. धन्यवाद.